वयाच्या अठराव्या वर्षी जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद मिळवणाऱ्या डी. गुकेशला तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टालिन यांनी पाच कोटी रुपये रोख रक्कम देण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री स्टालिन यांनी शुक्रवारी गुकेशला बक्षीस जाहीर केले. कालच गुरुवारी सिंगापूर येथे झालेल्या लढतीत चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करून गुकेशने इतिहास घडवला होता. पाच वेळा विश्वविजेता ठरलेल्या विश्वनाथन आनंद यांच्यानंतर हे प्रतिष्ठेचे विजेतेपद जिंकणारा गुकेश हा दुसरा भारतीय ठरला आहे. सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन डी. गुकेशच्या चमकदार कामगिरीचा गौरव करण्यासाठी पाच कोटी रुपयांचे रोख बक्षीस जाहीर करताना मला आनंद होत आहे, स्टालिन यांनी ट्वीटमध्ये म्हटले आहे. त्यांच्या ऐतिहासिक विजयाने देशाला मोठा अभिमान आणि आनंद दिला आहे. तो भविष्यात चमकत राहो आणि नवीन उंची गाठत राहो. भारताचा ग्रँडमास्टर डी. गुकेशने गुरुवारी इतिहास रचला होता. त्याने जगज्जेतेपदाच्या बुद्धिबळ लढतीतील अखेरच्या चौदाव्या डावात चीनच्या गतविजेत्या डिंग लिरेनवर मात केली आणि स्मरणीय जगज्जेतेपदावर शिक्कामोर्तब केले. जगज्जेतेपदाला गवसणी घालताना अठरा वर्षीय गुकेशने विक्रमाची नोंद केली. तो सर्वात कमी वयाचा जगज्जेता ठरला. याबाबतीत त्याने रशियाच्या गॅरी कास्पारोव्हचा विक्रम मोडला. कास्पारोव्हने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अनातोली कार्पोव्हला हरवून जगज्जेतेपद पटकावले होते. त्यावेळी त्याचे वय बावीस होते. खेळ आकड्यांचा. बुद्धिबळ जगज्जेतेपदाच्या लढतीत बाजी मारणारा गुकेश भारताचा दुसरा खेळाडू ठरला. यापूर्वी विश्वनाथन आनंदने अशी कामगिरी केली होती. भारतीय खेळाडूचे बारा वर्षांनंतर जगज्जेतेपद यापूर्वी दोन हजार बारामध्ये आनंदने जगज्जेतेपद मिळवले होते. सन दोन हजार दहामध्ये विश्वनाथन आनंदने बल्गेरियाच्या वेसेलिन टोपालोव्हवर सहा पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच अशी मात करून जगज्जेतेपद पटकावले होते. अखेरच्या बाराव्या डावात काळे मोहरे असताना आनंदने टोपालोव्हला हरवून जगज्जेतेपदावर नाव कोरले होते. तसेच गुकेशच्या बाबतीतही घडले. पहिल्या गेममध्ये डिंगने गुकेशला हरवले होते आणि अखेरच्या चौदाव्या डावात गुकेशने काळ्या मोहऱ्यांसह खेळताना डिंगला पराभूत केले.